नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी एक थोडक्यात का आमच्या आम्हाला याचं वाईट नाही वाटलं सर, तुम्ही आमचे प्रशासक नियुक्त केला. आम्हाला वाईट या गोष्टीचं वाटलं की तुम्ही आम्ही जी एवढी प्रामाणिकपणे ही पतसंस्था सांभाळली त्या पतसंस्थेला तुम्ही गालबोट लावला आमच्या आमच्यावर प्रशासक नियुक्त करून. काय चर्चेला तुम्ही लोकांना कारण उपलब्ध करून दिलं की काय असं घडलं असेल की प्रशासक नियुक्त करावं लागलं. लोक डीपमध्ये नाही विचार करत नाही, प्रशासक नियुक्त केला म्हणजे काहीतरी घडलंय.
निवडणूक घ्यायला विरोध नाही.
आमचा निवडणूक घ्यायला थोडंच विरोध आहे.
शंभर संस्था बाकी.
पाच वर्षापासून ही पतसंस्था अवर्गात काम करते, अवर्गात आहे सर. ज्या का ज्या वेळेला आम्ही पतसंस्थेचा कारभार स्वीकारला होता तेव्हा ही पतसंस्था क वर्गात होती सर. मागच्या पाच वर्षात मी तिला अ वर्गात आणलं.
तर विशेष म्हणजे एका दिवसात आपण कर्ज देतो. हे जे प्रशासक महोदय इथे बसलेत ना, हे एका मंत्री महोदयाकडे ओएसडी आहेत.
थोडं कळत नाही.
आता आमच्या पाच पाच वर्षापूर्वी मी कार्यभार स्वीकारण्यापूर्वी जे पाच वर्ष जे संचालक मंडळ इथं काम करत होतं त्या संचालक मंडळामध्ये दर वर्षाला एक अध्यक्ष व्हायचा, वर्षाला एक. त्या पाच वर्षात मी थोडक्यात हिशोब काढला तर चोवीस लाख त्र्याण्णव हजार आठशे चाळीस खर्च केलाय पाच वर्षात त्यांनी. या पाच वर्षात मागच्या काळात
मागच्या मागच्या डायरेक्ट
मागच्या संचालक मंडळ
मागच्या संचालक मंडळ म्हणजे दोन हजार सोळा पूर्वी दहा ते सोळा
चोवीस लाख
दहा ते पाच सोळा.
दहा ते सोळा चोवीस लाख त्र्याण्णव हजार आठशे चाळीस एवढा खर्च आहे सर त्यांचा पाच वर्षाचा,
हो
कुठला कार्यक्रम आहे?
दहा ते सोळा.
अध्यक्ष कोण होते?
ते संजय माळांकर यांच्या अध्यक्षतेखाली निवड पुरस्कृत पॅनल होतं त्यांचं.
किती चोवीस ला
चोवीस लाख त्र्याण्णव हजार आठशे चाळीस हे ढोबळ ढोबळ खर्च काढलाय सर, फक्त डिटेलमध्ये नाही काढलं.
बैठकांना सर्व सभेला.
हा, आणि हे आणि हे सात वर्षाचा माझा खर्च आहे सर, सहा लाख रुपये, सहा लाख साठ हजार चारशे चोवीस रुपये हा सात वर्षाचा खर्च आहे. याच्यामध्ये फक्त कार्यालयीन कामकाजावर जो खर्च झालेला आहे तेवढाच खर्च आहे. स्टेशनरीसाठी आणि वार्षिक सर्वसाधारण सभे आपलं वार्षिक प्रशासन अहवाल जो वार्षिक अहवाल जो तयार करतो त्या पुस्तक छपाईवर झालेला खर्च.
आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही असं करणार सर, एक तर यांनी हा जो एकतर्फी निर्णय दिलेला आहे यांनी आम्हाला एक तर वाजवी संधी दिलेली नाहीये आणि हे काही कारण नाही की तुम्ही यादी देत नाही म्हणून प्रशासक नियुक्त करावे.
सहकार मंत्र्याकडे तक्रार करणार आहे.
नाही, आम्ही आता यांना भेटायला गेलो होतो सहाय्यक जॉईंट रजिस्ट्रारला,
जॉईंट
हां,
पण त्यांची भेट नाही होऊ शकली तिथं फड फडणीस साहेब फडणीस साहेबांकडं, त्यांच्याकडे मांडणार, कारण त्यांना अधिकार स्टे देण्याचा.
फडणीस फडणीस प्रवीण फडणीस.
त्यांनी जर स्टे नाही दिला सर तर मी माझ्या सर्व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना काम बंद करून त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसवणार.
D D R.
हा, डी डी आर ऑफिस.
बारा दिवस.
माझी जी मानहानी केली त्यांनी या सहाय्यक निबंधक जॉईंट रजिस्ट्रार
फडणवीस फडणवीस जॉईंट जॉईंट रजिस्ट्रार.
फडणीस.
जॉईंट रजिस्ट्रार यांनी जी माझ्या पतसंस्थेची मानहानी केली, म्हणजे आम्ही जेवढं जीवाचं रान करून म्हणजे एवढं एक रुपयाची चहा सुद्धा आम्ही
प्रवीण प्रवीण फडणीस प्रभारी का?
बरोबर आहे.
पतसंस्थेतून कधी पिलेलो नाही किंवा कोणाला पाजलेली नाही ना कोणाला आर्थिक गैरव्यवहार आहे. सात वर्षात तरी कुणी म्हण कुणी म्हणून दाखवा कुठल्याही सभासदांनी की आम्हाला धनादेश किंवा कर्ज वाटपासाठी कुठे एक रुपया कोणाला द्यावा लागला किंवा कोणी चहा पाजली किंवा कोणी चहाची मागणी केली.
बरं, ओएसडी महोदय आठ आठ दिवस बॉम्बेत राहतील. विचार आमच्या पतसंस्थेमध्ये एखाद्याला इमर्जन्सी गरज लागते, ॲक्सिडेंट असो, कुठले लग्न कार्य असो, काही प्रॉब्लेम होतो अचानक, दवाखान्याचे असो, तर आम्ही एका घंट्यात त्याला लोन देतो. हे महोदय येतील कधी आणि आमच्या कर्मचाऱ्यांना लोन मिळेल कधी?
नाही, मुळात त्या देवकरावरच आक्षेप आमचा, पण त्यांच्या त्यांच्या विरुद्ध जिल्ह्याभरात लागल तेवढ्या पतसंस्थेची तक्रार नाही आहे तेवढ्या नाही त्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव समजते. पण मग फक्त आमचं म्हणणं एवढं सर, ठीक आहे तुम्हाला निवडणुका लावायच्या आहे ना, तुम्हाला प्रशासन नियुक्त करायचं, मग जिल्ह्याभरात शंभर संस्था निवडणुकीसाठी ड्यू होत्या ना, याच पतसंस्थेची इतकी इमर्जन्सी काय होती की तुम्हाला सेम डे ऑर्डर काढावं लागली?
प्रशासकीय कर्मचाऱ्याची पतसंस्था आहे.
म्हणजे तुम्ही सातला तुम्हाला शासनाचं पत्र मिळाले, ते पत्र तुम्ही तेराला आम्हाला पोस्ट केलं, लगेच
वाघमारेचा नंबर आहे का?
नाही, सातला चार वाजता ईमेल येतो आणि सातलाच पत्र इश्यू करतात कार्यालयात.
चौदालाच प्रशासन नियुक्तीचे आदेश काढले,
म्हणजे तुमचं ते पत्र सेक्शनला जातं कधी, तो पुटअप करेल कधी?
लगेच विचारून घेईन त्याला.
एखाद्या जी आर आला हा तो पुटअप पत्र करेल कधी? सात तारखेलाच इश्यू होतं,
ते सात तारखेचं पत्र कोणी काढले?
शासनाने काढले.
काय माहिती काय?
शासनाने काढलं ते पत्र.
हे
तुम्हाला हे हे बघ, हे छोटा
सहकार विभाग, सहकार.
पंच्याहत्तर
सर, एक मिनिट, तुम्हाला कळून जातं.
अठ्ठ्याऐंशी पंधरा त्रेचाळीस बासष्ट.
तेव्हा
बासष्ट बासष्ट. आता सर भेटणार
आता गेलतो सर सकाळी, पण त्यांची भेट नाही झाली.
लगेच विचारून घेतो ना.
तीन वाजेनंतर ते आहे, येणार कोणी पण त्यांच्या
त्याला बोला, फडणीसला बोला.
दहा दहा जून पासून प्रक्रिया सुरू करायच्या संदर्भात शासनाचं पत्र आहे पहिलं.
नाही, फडणीस नाही, हेच हेच बरं. हे कोणी प्रशासक कोणी नेमलं? बारा त्यांना.
हे बारा.
बारा त्यांनी.